नमस्कार, किमंतू लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मराठी आडनावांचे प्रकार या 150 भागांच्या मालिकेतील आजचा आपला 13वा भाग आहे. या 13व्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत बिरुदावली फारसी मराठी आडनावे. आता याचा अर्थ काय होतो? आपण जर पाहिलं तर प्राचीन काळामध्ये एखादी व्यक्ती जेव्हा राजा होत असे, स्वकष्टाने राज्य निर्माण करत असे, तेव्हा ती व्यक्ती स्वतःला काही बिरुदं मागे लावून घेत असे किंवा पदव्या मागे लावून घेत असे, स्वतःचं महात्म्य लोकांना सांगण्यासाठी किंवा मोठेपणा सांगण्यासाठी. स्वतःचं वेगळं राज्य निर्माण केलं तर बिरुदं लावून घेतली इथपर्यंत पण ठीक आहे, परंतु एखाद्या बादशाचा जेव्हा मृत्यू होत असे आणि त्याचा पुत्र जेव्हा सत्तेवर येत असे तेव्हा तो पण स्वतःला काही वेगळी बिरुदं लावून घेत असे. एखादा राजा मोठा पराक्रम गाजवत असे, मोठा भूप्रदेश जिंकत असे, शत्रूला जिंकत असे, एखाद्या सागरापर्यंत स्वतःच्या सीमा भिडवत असे, त्यावेळेला तो पण स्वतःला काही बिरुदं लावून घेत असे. आणि ही बिरुदं तो मनुष्य किंवा तो राजा सिंहासनावर येऊन बसण्याच्या आधी जी ललकारी दिली जात असे त्या ललकारीमध्ये ही सर्व बिरुदे पुकारली जात असत की अमुक अमुक व्यक्ती, अमुक अमुक महाराज येत आहेत, त्यांच्या मागे एवढी एवढी बिरुदं लावलेली आहेत किंवा एवढे एवढे त्यांनी गोष्टी मिळवलेल्या आहेत. आणि ही गोष्ट राजासाठी पण नव्हती, जे प्रतिष्ठित मंत्री असत, जे मोठमोठे सरदार असत, Sarsenapati असत, ते पण जेव्हा दरबारामध्ये येत असत तेव्हा त्यांच्या येण्याची सूचना देण्यासाठी त्यांचं नाव पुकारलं जात असे. आपण त्याला म्हणतो की त्यांना नौबतीचा मान होता किंवा नगाऱ्याचा मान होता. म्हणजे ती व्यक्ती आल्यानंतर नौबत वाजवली जात असे आणि त्या व्यक्तीच्या नावाने ललकारी दिली जात असे. आणि ती ललकारी देताना त्या व्यक्तीचं नाव पुकारण्याच्या आधी त्या व्यक्तीला जेवढी बिरुदं लावलेली आहेत तेवढी सगळी बिरुदं मोठ्या आवाजामध्ये उच्चारली जात असत, जेणेकरून समोरच्या माणसांना किंवा सभेला कळावं की ही व्यक्ती एवढी सन्मान्य व्यक्ती आहे, तिच्या मागे एवढी बिरुदं आहेत, तिने एवढा पराक्रम केलेला आहे किंवा एवढं मोलाचं कार्य केलेलं आहे. आता ही जी बिरुदं आहेत, ही बिरुदं लावण्याची प्रथा किंवा पुकारण्याची प्रथा ही मध्ययुगीन कालखंडामध्ये आपल्याला मुघल साम्राज्यापासून ते त्याच्या आधी पण जे आपण म्हणतो की दिल्लीची सुलतानशाही होती, त्यानंतर बहमनी साम्राज्य आलं, त्यानंतर 5 सुलतानशाही आल्या, त्यावेळेला ही बिरुदं वाढत वाढतच जायला लागली. म्हणजे प्रत्येक राजा महाराजा सुलतान त्याच्यामागे मोठमोठी बिरुदं लावायला लागला. आणि प्रामुख्यानं ही बिरुदं फारसी भाषेमध्ये होती, कारण महाराष्ट्रामध्ये आपण म्हणतो की राजसत्तेचा आरंभ झाला किंवा महाराष्ट्रामध्ये राजकीय चळवळीला प्रारंभ झाला तो मध्ययुगीन कालखंडामध्ये ज्यावेळेला इथे 5 पातशाही निर्माण झाल्या, त्याच्या आधी महाराष्ट्र हा कधी कर्नाटकातला एखादा राजा यायचा, तो महाराष्ट्र जिंकायचा, पुढे जायचा. कधी उत्तरेतला एखादा राजा यायचा, तो महाराष्ट्र जिंकायचा, पुढे जायचा. महाराष्ट्रामध्ये अशी कुठली प्रस्थापित मोठी राजसत्ता नव्हती की जी ही बिरुदं सांगेल अशी. ती प्रस्थापित राजसत्ता जेव्हा मुसलमान सत्ता भारतामध्ये आल्या त्याच वेळेला निर्माण झाल्या. त्याच्या आधी जे काही राष्ट्रकूट, शिलाहार, कदंब आपण म्हणतो, हे थोड्या थोड्या प्रांतावर विभागलेले राज्य करणाऱ्या राजसत्ता होत्या. जरी त्यांनी जास्त काळ राज्य केलं तरी थोड्या थोड्या प्रांतावर होते. त्याच्यामुळे त्यांनी किती बिरुदं मागं लावली तरी पण ती त्यांची वैयक्तिक बिरुदं असायची आणि ती मोठी नसायची. मोठी बिरुदावलीची जी लिस्ट आपण म्हणतो किंवा मोठी यादी म्हणतो की पुकारली जायची, ती इस्लामी कालखंडामध्ये इस्लामी बादशाह जेव्हा राजगादीवर बसायला येत असे किंवा तो कुठे जात असे तेव्हा नगारा वाजवला जात असेल, त्याची ती बिरुदं सारखी ऐकवली जात असत लोकांना. त्यामुळे ही बिरुदं जी आहे ती फारसीमधून मराठीमध्ये झिरपली आहेत. कारण मध्ययुगीन कालखंडामध्ये फारसी हीच महाराष्ट्राची 400 वर्ष राज्यभाषा होती, घोषित अघोषित. त्यामुळे फारसीतली बिरुदं मराठीमध्ये येऊन त्याची नंतर मराठीमध्ये आडनावं निर्माण झाली. तर ही कोणती बिरुदं आहे, ती कोणती बिरुदावली आहे ज्याच्यातून आडनावं निर्माण झाली ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण यातली काही नावं किंवा काही पदव्या किंवा बिरुदांची माहिती आपण मागच्या भागांमध्ये घेतलेली आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये इथे आपण जास्त सविस्तरपणे चर्चा करणार नाही. आपण फक्त ते बिरुद कुठलं आहे आणि त्याच्यावरून कोणतं आडनाव निर्माण झालं ते थोडक्यामध्ये पाहूयात, म्हणजे हा व्हिडिओ पण मोठा होणार नाही. चला तर मग विषयाला सुरुवात करूयात. नमस्कार, माझं नाव Kimantu Omble Sarkar आणि आपण पाहतात किमंतू लाईव्ह यूट्यूब चॅनल. पहिलं जे बिरुद आहे त्याला असं म्हणलं जातं अलक्लाब. अलक्लाब हा फारसी शब्द आहे आणि फारसी शब्दाचा अर्थ होतो मायना किंवा पदव्यांची मालिका. म्हणजे एखादा बादशाह दरबारात यायच्या आधी त्याची जी पदव्यांची मालिका ऐकवली जायची तिला अलकलाब असं म्हणलं जायचं. त्याच्यावरून मराठीमध्ये अलकाबे असं आडनाव पडलेलं आपल्याला दिसून येतं. पुढचं आडनाव आहे अजाहते, हे फारसी बिरुद अजाहत याच्यावरून आलेलं आहे. तिसरं क्रमांकावर दोन आडनाव आहेत, अमानते आणि पने. ही दोन आडनावं जी आहेत ती फारसी बिरुद अमानत पना याच्यावरून आलेली आहेत. त्याचा अर्थ होतो श्रेष्ठतादर्शक पदवी. चौथ्या क्रमांकावर पण दोन आडनाव आहेत, एक म्हणजे उमराव आणि दुसरं म्हणजे आलमे किंवा आलमगीर. हे आडनाव पण मुसलमान समाजामध्ये काही ठिकाणी वापरलं जातं. उमराव आणि आलमे हे तर वापरलंच जातं सर्वसामान्यपणे. तर उमराव आणि आलमगीर ही जी नावं आहेत किंवा आलमे ही जी नावं आहेत ही फारसी शब्द किंवा फारसी बिरुद अमीरुल उमराव आलमगीर याच्यापासून निर्माण झालेली आहेत. पाचवं जे आहे ते म्हणजे पाचवं आपण ज्याला बिरुदावली म्हणू त्याच्यावर निर्माण झालेली दोन आडनावं आहेत. ते दोन आडनावं म्हणजे आलमे आणि पने. आता ही आडनाव आहे ती फारसी बिरुद आलमपन्ना याच्यापासून निर्माण झालेली दोन आडनाव आहेत, आलमे आणि पने मराठी भाषेमध्ये. सहावं आडनाव आहे आलिजे, ते फारसी बिरुद अलिजापासून निर्माण झालं आहे. सातवं जे आडनाव आहे ते आलिजे आणि बहादूर अशी दोन आडनावं आहेत, ती आलिजा बहादूर या फारसी बिरुदापासून निर्माण झाली आहेत. शिंदे घराण्याला आलिजा बहादूर हा किताब होता किंवा पदवी होती.
त्यानंतर 8व्या क्रमांकावर पण दोन आडनाव आहेत, इज्जते आणि पने. ही नावं पण फारसी शब्द इज्जतपणा याच्यापासून निर्माण झालेली, त्याचा अर्थ होतो श्रेष्ठ नामदार. नववा जो आडनाव आहे ते म्हणजे किताबे, ते पण फारसी बिरुद किताब याच्यापासून आलेलं आहे. 10वं आडनाव आहे खलदे किंवा दौलते. ही जी दोन आडनावं आहेत ही दोन आडनावं फारसी बिरुद खलद अयाम दौलतहू याच्यापासून निर्माण झालेली असू शकतात. त्याचा अर्थ असा होतो फारसीमध्ये, त्याच्या राजाचा काळ चिरायू हो, म्हणजे राजाचा काळ चिरायू हो, राजा दीर्घकाळ जगो, राजाचं राज्य दीर्घकाळ चालू अशा अर्थाने ही बिरुदावली राजाच्या मागे लावली जात असे, त्यातून ही आडनावं निर्माण झालेली आहेत. 11वे आडनाव आहे दस्तगाहे. दस्तगाहे हे जे आडनाव आहे ते फारसी बिरुद खुसुसियत दस्तगाह याच्यापासून निर्माण झालेलं आहे. 12व्या क्रमांकावर दोन आडनावं आहेत, गरिबे आणि परवारे. तर गरिबे आणि परवारे ही मराठीत आढळणारे दोन आडनावं फारसी शब्द गरीब परवर या बिरुदापासून निर्माण झालेले आहेत. 13वं जे आडनाव क्रमांकावर आपल्याला दोन आडनावं आढळून येतात, घनजने आणि जंगे अशी दोन आडनावं आढळून येतात. तर घनजने आणि जंगे ही जी दोन आडनावं आहेत ती फारसी बिरुद घजनफर जंग याच्यापासून निर्माण झालेले आहेत. त्याचा अर्थ होतो रणसिंह, म्हणजे रणांगणात सिंहासारखी लढणारी व्यक्ती. 14व्या क्रमांकावर पण दोन आडनावं आहेत, जिले आणि सुभाने. जिले सुभाने ही दोन आडनावं जी आहेत ती फारसी शब्द जिले सुभानी याच्यापासून निर्माण झाले. जिले सुभानी हे बादशासाठी वापरलं जाणारं बिरुद होतं. त्याचा अर्थ असा होतो की ईश्वराची छाया, म्हणजे प्राचीन काळामध्ये असं समजलं जायचं की बादशाह हा ईश्वराचा अंश आहे, ईश्वराची छाया आहे. त्यामुळे एखाद्या बादशाचं नाव घ्यायच्या आधी जिले सुभानी असं म्हणलं जायचं की जिले सुभानी अकबर किंवा जिले सुभानी असं औरंगजेब असं उल्लेख केला जायचा किंवा डायरेक्टली नाव घेतलं जायचं नाही, जिले सुबानी म्हणलं जायचं. म्हणजे बादशाला पुकारताना बादशाचं नाव न घेता बादशाला जिले सुबानी म्हणलं जायचं, म्हणजे ईश्वराची छाया, तुम्ही आमच्यावर पण कृपा करा असं त्याचा अर्थ होतो. त्याच्यामधून जिले आणि सुबानी किंवा जिले आणि सुबाने अशी दोन आडनावं निर्माण झालेली आहेत. 15वं जे आडनाव आपल्याला आढळून येतं ते म्हणजे दर्यासागर. हे फारसी शब्द दर्या आणि संस्कृत शब्द सागर या दोन्हीपासून मिळून झालेलं आहे किंवा मराठी शब्द सागर याच्यापासून निर्माण झालेलं आहे, संस्कृत शब्द समुद्र आहे. त्यानंतर 16वं आडनाव आहे ते म्हणजे दर्या सारंग. हे पण फारसी शब्द दर्या आणि संस्कृत शब्द सारंग याच्यापासून मिळून निर्माण झालेलं आडनाव आहे. 17वं जे आडनाव आहे दामे, ते फारसी बिरुद दाम याच्यापासून निर्माण झालेलं आहे. 18वं आडनाव आहे इक्बाल. हे आपल्याला मुस्लिम समाजामध्ये आढळतं. तर इक्बाल हे आडनाव फारसी बिरुद इक्बाल हू याच्यापासून निर्माण झालेलं आहे.
त्यानंतर इखलासे हे आडनाव पण आपल्याला मराठी आणि मुस्लिम दोन्ही समाजामध्ये आढळून येतं. ते फारसी शब्द एखलास हू याच्यापासून निर्माण झालेलं आहे. 20व्या क्रमांकावर दोन आडनाव आहेत, दामे आणि दौलते. ही दोन्ही आडनावं फारसी बिरुद दाम दौलत हू याच्यापासून निर्माण झालेली आहेत. 21वं आडनाव आहे मुलके. हे मुलके आडनाव फारसी बिरुद मुलक हू याच्यापासून निर्माण झालेलं आहे. 22 आडनाव आहे नेके. नेके हे आडनाव फारसी बिरुद नेक नामदार याच्यापासून निर्माण झालेलं आहे. 23वं जे आडनाव आहे ते 23वं आडनाव आहे फत्ते आणि Lashkar अशी दोन आडनावं आहेत. तर फत्ते आणि Lashkar ही दोन्ही आडनावं फारसी बिरुद फत्ते Lashkar याच्यापासून निर्माण झालेली आहेत. 24व्या क्रमांकावर तीन आडनावं आहेत, फत्ते, जंगे आणि बाहुरे. ही तिन्ही आडनावं फारसी बिरुद फत्तेजंग बाहुर याच्यापासून आलेली आहेत. 25व्या क्रमांकावर पण दोन आडनावं आहेत, बुलंदे आणि अलकावे. ही दोन्ही आडनावं बुलंद अलकाब या फारसी बिरुदापासून निर्माण झालेली आहेत. 26व्या क्रमांकावरचं आडनाव आहे मदारुले. तर मदारुले हे आडनाव फारसी बिरुद मदारुल महा याच्यापासून निर्माण झालं आहे. मदारुल महा याचा फारसीमध्ये अर्थ होतो कारभारी, त्याच्यापासून हे मदारुले आडनाव निर्माण झालेलं आहे. 27वं आडनाव आहे ममले किंवा ममलके अशी दोन आडनावं आहेत. ही आडनावं फारसी बिरुद ममलकतदार याच्यापासून निर्माण झालेले आहे. ममलकतदार म्हणजे ममलकत मदार, सॉरी ममलकत मदार याचा अर्थ असा फारसीमध्ये होतो राज्याचा आधार जो आहे त्यालाही बिरुद लावलं जात असे. त्यानंतर 28वं जे आडनाव आहे त्याच्यावर पण दोन आडनावं निर्माण होतात, रफी आणि अलकदार. हे फारसी शब्द रफी अलकदार याच्यापासून निर्माण झालेली ही दोन आडनावं आहेत. रुस्तुमे आपण मागच्या भागामध्ये पण पाहिलं, फारसी जो शब्द आहे रुस्तम त्याच्यापासून ही दोन आडनावं निर्माण झाले आहेत, रुस्तुमे आणि रुस्तमराव असे दोन प्रकारचे. 30वं आडनाव आहे रौनक, हे फारसी बिरुद रौनकवरून आलेलं आहे. 31वं आडनाव आहे अफजे, हे पण फारसी बिरुद अफजा याच्यावरून आलेलं आहे. 32वं आडनाव आहे वालकदे. वालकदे हे आडनाव पण फारसी बिरुद वाला कदर याच्यावरून आलेलं आहे. वाला कदरचा अर्थ होतो उच्च पदवी फारसी भाषेमध्ये. 33वं आडनाव आहे वालाजे. हे वालाजे आडनाव फारसी बिरुद वाला जहा याच्यापासून आलेलं आहे. 34वं आडनाव आहे शहाजंग. हे शहाजंगे आडनाव किंवा शहाजंगे आडनाव हे फारसी बिरुद शहाजंग याच्यापासून आलेलं आहे. शहाजंग म्हणजे युद्धाचा सम्राट किंवा जो युद्ध करण्यामध्ये प्रवीण आहे त्याच्यावरून शहाजंग हा फारसी बिरुद आणि शहाजंगे हे मराठी आडनाव निर्माण झालेलं आहे. तरी 34 आपण आडनावं पाहिली, 34 थोडी जास्त होतील, काही आडनावं डबल होतील. एक आपण म्हणू शकतो की 35-40 आडनावं आपण आत्ता पाहिली.
ती 35-40 आडनाव फारसी बिरुदावरून निर्माण झालेले आपल्याला दिसून येतात. ही फक्त उदाहरणासाठी सांगितली, जेणेकरून आपले काही मित्र आहेत ते आडनावं शोधत असतात, त्यांना कळत नाही की माझ्या आडनावाचा उगम कुठे आहे, कारण मराठी भाषेमध्ये तसं काही आडनाव सापडतच नाही, दिसतच नाही, की मराठी भाषेमध्ये तो शब्द पण आढळत नाही, मग माझं आडनाव आलं कुठून हे कळायला अडचण होते. तर बरीचशी आडनावं अशी आहेत जी फारसी बिरुद, पदव्या, उपाध्या याच्यावरून मराठीमध्ये आलेले, तिथेच त्यांचा अर्थ सापडतो, दुसरीकडे कुठे सापडत नाही. तर असे जर आपले कोणी मित्र असतील ज्यांचं आडनाव या लिस्टमध्ये नसेल परंतु फारसी शब्दाशी एखादा मिळता जुळता असेल तर अवश्य खाली प्रतिक्रियेमध्ये लिहून कळवा, जेणेकरून मला पण थोड्या नवीन गोष्टी कळतील, ज्या मला नंतर मी पुस्तक लिहीन त्यावेळेला ते आडनाव मला त्याच्यामध्ये ॲड करता येतील. आणि आपले मित्र नेहमी प्रतिक्रिया वाचत असतात, त्यांच्या पण ज्ञानामध्ये भर पडायला मदत होईल. आज आपण इथेच थांबूयात. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल किंवा यातली काही माहिती नाविन्यपूर्ण आपल्याला प्रथमच ऐकायला मिळाली असेल तर आवर्जून प्रतिक्रियेमध्ये तसं लिहून कळवा. आपण जे कळवता, आपण जे बोलता, आपल्या प्रतिक्रिया आहेत, हेच हे व्हिडिओ बनवण्यामागची मोठी प्रेरणा आहेत. खरोखर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा. किमंतु लाईव्ह चॅनलला आपण या व्हिडिओच्या निमित्ताने प्रथमच भेट देत असाल तर आपल्याला विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बटन ऑन ठेवा, जेणेकरून याच मालिकेतले 150 व्हिडिओ आडनावांचे वेगळे वेगळे प्रकार सांगणारे आपल्याला पाहता येतील. हे अशा प्रकारचं संशोधनपर काम करण्यासाठी नेहमीच प्रायोजकत्वाची गरज लागत असते. कोणत्या ना कोणत्या माध्यमातून जर आपल्याला शक्य असेल तर आपलं स्वागतच आहे. हे तर्कनिष्ठ विवेचन, चिकित्सक विश्लेषण आणि वस्तुनिष्ठ मूल्यमापन सांगणारे किंवा पाहणारे किंवा ऐकणारे व्हिडिओ आपल्याला पाहायला आवडत असेल तर पाहत राहा किमंतु लाईव्ह. भेटूयात उद्या एका नवीन व्हिडिओसोबत. जय महाराष्ट्र, जगदंब.